पुण्यासह घाटमाथा परिसरात पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. येत्या चोवीस तासात पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मुसळधार पावसामुळं उजनीवरील धरणं फुल्ल भरली आहेत. खडकवासला, वडीवळे, कासारसाई, कळमोडीसह अनेक धरणांमधून पाण्याचा मोठा विसर्ग सोडण्यात येत आहे. याचा फायदा उजनी धरणाला होत असून उजनीत तुफान आवक येत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज सकाळी आवकमध्ये तुफान वाढ झाली आहे. आज शुक्रवार सव्वीस जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर मिळतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एक लाख चव्वेचाळीस हजार एकशे एकोणपन्नास क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल रात्री नऊ वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात अठ्ठ्याण्णव हजार आठशे चाळीस क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात बासष्ट पॉईंट एकवीस टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस एक पॉईंट पंचेचाळीस टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस दोन पॉईंट एकाहत्तर टक्क्यावर आहे.